आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सुवर्णनगरीत सोन्याच्या भावात एकाच दिवसात मोठी वाढ. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 22 जुलै 2025 रोजी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळते, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 22 जुलै 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 99,530 रुपये आहे, तर 1 किलो चांदीचा दर 1,14,820 रुपये असा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5804 रुपये. 8 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 46,432 रुपये, तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,040 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7465 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,720 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,650 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,120 रुपये. 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,960 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,200 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,953 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,624 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 99,530 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,14,820 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.6% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने म्हणजे 75% शुद्ध सोने असते, तर 14 कॅरेट सोने हे 58.3% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.